नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि आज मला जायचं आहे आईला भेटायला. म्हणजे ॲक्च्युली 2 महिने झाले आईकडे गेली नाही खरं तर. म्हणजे फोनवरती तर बोलणं होतच असतं, कधीतरी व्हिडिओ कॉल पण होतो, पण जे रिअल भेटणं असतं ते होत नाही आहे. <laughs> म्हणजे 2 महिने झाले मी गेली नाही, तर म्हटलं आज जाऊया. आणि गावाला पण गेले होतो, तर आल्यानंतर जे काय आणलं होतं गावचं खाणं, तर ते सुद्धा मी, भाऊ आला होता, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, आम्ही बीचवरती गेलेलो फिरायला. तर तेव्हा भावाकडेच फणस आणि आंबे तर काही यावेळेस भेटले नाही, फणस, काजू वगैरे आणि खाजूचं पॅकेट घेतलेलं आणि काय घेतलेलं आहे, फणसाचे जे चिप्स बनवले होते मी ते, तर हे सगळं आम्ही त्यांच्याकडेच पाठवून दिलं. त्यामुळे आईला भेटायला नाही जमणार, नाही पाऊस वगैरे येईल, आता चालू होईल पाऊस, म्हणजे जास्त पाऊस पडला ना का मला <laughs> जास्त बाहेर लांब ठिकाणी जायला खूप कंटाळा येतो. त्यामुळे म्हटलं चला जाऊन भेटून येऊया आईला पण. आणि आज तर सकाळचा नाश्ता केलेला आहे. आज केसरसाठी मॅगी बनवली, खूप म्हणजे खूप महिन्यांनी बनवली, कारण तिला खाण्याची इच्छा झाली. बोलते मॅगी आण मम्मी, मॅगी आण. म्हटलं चला, मग आम्ही तिघांनी पण आज मॅगीचाच नाश्ता केला. आणि म्हटलं आता त्याला कलिंगड कधीपासून आणून ठेवलं आहे, खरं तर मला वाटतं <laughs> किती रे, 7-8, मला वाटतं एक आठवडा झाला ना आपण कलिंगड आणून.
हम्म.
गेल्या संडेला आणलेलं ते आत्ताच्या संडेला आम्ही काढतोय ते खरं तर. कारण ना मध्ये खायला आणि ह्याने ना ते दुसऱ्या साईडला ठेवलेलं, त्यामुळे माझ्या पण लक्षात नाही आलं की ते काढायचं आणि खायचं. तर त्याच्यामुळे ते राहिलं होतं तसंच. तर मी आता म्हटलं संतोषा म्हटलं आज काप आणि खाऊया आपण. असं म्हणजे सकाळी मॅगी खाल्ले, अनहेल्दी नाश्ता, त्याच्यामुळे म्हटलं चला कलिंगड तरी खाऊया. आणि जेवणाला आज आम्ही काय बनवणार आहोत तर प्रॉन्स आणले संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजे सकाळ सकाळी संतोषी जाऊन. तर म्हटलं काय आज दुपारी आईकडे जायचं आहे, म्हणजे जेवायला आज आम्ही आईकडे नाही जाणार आहोत. तर म्हटलं दुपारी जाणार, तर म्हटलं सकाळी 2 टायमासाठी आपण प्रॉन्सची असं ग्रेव्ही बनवणार आहे मी आणि डाळ भात बनवणार आहे. डाळ भात म्हणजे केसरला पण डाळ पाहिजे, म्हणजे असं फिश वगैरे असेल तर आम्ही नाही बनवत, पण आज म्हटलं ते थपथपीत बनवायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही. तर त्याच्यामुळे म्हटलं की डाळ भात पण बनवूया, म्हणजे तिला पण होऊन जाईल. कारण ग्रेव्ही म्हटलं की थोडंसं आपण तिखट बनवतो, पण तिला ते तिखट जमत नाही, पण तिला प्रॉन्स खूप आवडतात, त्यातले प्रॉन्स काढून ती खाणारच आहे. तर आता म्हटलं की हे कलिंगड कापूया, म्हणजे मी नाही कापणार आहे, पण हे बघा इथे ना असं आहे ना थोडं हे आलेलं आहे, होल झाला नाहीये, पण मला वाटतं आपण थोडे दिवस जर कापलं नसतं ना तर कदाचित झालं असतं होल ना.
पण ते होल नाही आहे तो.
नाही
नाही नाही, ते कसं जेव्हा जमिनीवर असतं ना, कसा दगड असतो, दगड खाली त्या, हा तो तो वज
अच्छा, तो दगड त्याच्यामुळे दगडावरती ते सेट झालं असेल,
सेट म्हणजे तो जो हे तयार झाला ना, तो दगडावरती वजनाने तो आता हे घुसलेलं आहे ते, म्हणजे त्याला होल नाही पडलेला आहे.
समजलं मला. त्याच्यामुळे. पण तुला माहिती आहे ना, आपण मध्ये एकदा आणलेलं कलिंगड, त्यातमध्ये किडे होते.
हा, तर होल असेल तर बघा, हे तसा होल नाही आहे ना.
ते आता बघूया खोलल्यावरती. मला तेच टेन्शन आहे, म्हणून मी खरं तर काल कापणार होती, पण म्हटलं नको, समोर जर याच्यामध्ये असेल तर. <laughs> म्हणून म्हटलं संतोष चांगलं कापायला, मी नाही कापणार. काल माझ्या लक्षात आलेलं खायचं, पण म्हटलं जाऊन दे, नको, हे होल बघून ना म्हटलं नको, तेव्हा आल्यावरती त्यालाच कापू देते आणि मग बघेल तो. मला एकदा बघितलं तर एकदम कसतरी होतं, कारण मी एकदा असंच झालं, याने आणलेला, याने कलिंगड कापून वगैरे ठेवलं आणि ना खरं तर ना थोडंसं खाल्लं पण मी ते. नंतर मध्ये लक्षात म्हटलं हे व्हाईट काय आहे नक्की याच्यामध्ये. आणि कसं कलिंगडमध्ये थोड्याशा व्हाईट बिया पण असतात ना, ज्या काळ्या झालेल्या नसतात, बरोबर ना. तर त्या व्हाईट बिया मला असं वाटलं की ती व्हाईट बी असेल, पण ना असं वरती आल्यासारखं दिसलं, म्हणून ना बघितलं, बापरे म्हटलं किडा आहे हा तर. आणि मला माहितीच नव्हतं, मी कधी कलिंगडमध्ये किडे बघितलेच नव्हते. ते एकदाच मी तसा बघितला कलिंगड, तो सगळाच्या सगळा मग मी फेकून दिला. ऑफकोर्स सगळा फेकणारच, कोणी तसं खाणार नाही ते तर. तर तेव्हापासून ना मला कलिंगड खाताना <laughs> मी ह्या लोकांना सांगते, बघ हा ते व्हाईट पहिला ते काढून बघा. ब्लॅक बीचं आपल्याला काय वाटत नाही, पण ते व्हाईट बी असेल ना ते पहिला काढून बघते, बीच आहे का कीड आहे. <laughs> कारण अक्षरशः त्या बी सारखी ती दिसत होती ना कीडवरून, म्हणून मी म्हटलं संतोषात कापू दे, तर तसं काय असेल तर फेकून द्यायला चांगलं असेल तर मग खाऊ. आता बघूया, संतोषच कट करणार आहे कलिंगड, तर संतोष सांगते का हा कट कर तूच.
आपण वॉटरमेलन कापतोयस ना?
नाही नाही, टरबूज.
तर
आता संतोष आता वॉटरमेलन कट करायला बसला आहे, कलिंगड.
चल कापूया, बरेच दिवस झाले, 8 दिवस होऊन गेले.
<laughs>
कसं कापू, असं कापू, असं कापू?
पहिल्यांदा असं काप ना, पहिल्यांदा तसंच कापणार.
असंच कापू?
हां बघ आधी तिथे.
चल.
दिसू त्याला काप कसं
हा ग, हे बघ, ते तुला दाखवते, हे बघ, हे बघ,
हा ती साईड असं ठेव वरती. हां हां, तिथूनच हे कर ना.
काप कसं.
तुला वाटतं की तिथे होल असेल तर होल नाहीये.
कीड असू शकते.
हे बघा, हे बघू शकता तुम्ही.
आणि कुठून डीमार्टमधून आणलेलं आहे, ऑनलाईनमध्ये मिळतात ते फ्रुट्स.
हा, डीमार्टवरून मागवला. हा, 50 रुपयाला मोठा आहे.
असं नाही मिळत ना पण डीमार्टमध्ये हे.
नाही नाही, फक्त ऑनलाईन मध्ये मिळतात.
हे पण
ह्याला इथे कट कर ना पहिल्यांदा, ते जिथे होल आहे ना तिकडे कट कर जरा आणि बघ.
कोणाला? ठीक आहे, चल तुला हे करायचं नाही. हे बघ, तुला कापून दाखवतो, हे बघ, एवढा भाग. हे बघ, हे बघ, ह्याला आहे ते फक्त, हे बघ, दिसलं?
नाही ना. ठीक आहे.
हा, ह्याच्यावर माहिती पडतं ना आपल्याला. ठीक आहे, चल ते कापून टाकताय.
ठीक आहे, तेवढं साईडला ठेव.
चल आता कापून टाकूया.
कसं करतोय, पूर्ण सालामधून काढतोय की
तू सांग तसं मी कापतो, असं बारीक पाहिजे कापून ठेवतोय.
असं पण व्यवस्थित चालतं नको ते
कापून ठेवू तसं ते तुम्हाला
तसं कसं पाहिजे? केसरला कसं पाहिजे?
असं
असं काढायचं आहे, असं मग तसंच काढतोय.
तिला असं आवडतं खायला, मग तसंच कर पीसेस. एवढं सगळं खाणार आहोत आपण?
नाही, एक ठेवूया, एवढं झालं.
तसं मी खाऊ शकते कलिंगड, मला आवडतं कलिंगड खायला.
हे हे आणि हे ठेवून दे.
जेवायचं.
आहे.
हा ना, जेवायचं आहे मेन म्हणजे. त्याला म्हटलं लवकर काप, मला तहान पण लागली. म्हणजे कसं कलिंगडमध्ये भरपूर पाणी असतं ना, त्याच्यामध्ये म्हटलं पाणी नको पिऊया, मग कलिंगडच खाऊया.
हो, ते तिथे.
म्हणून मी थोडं पाणीच नाही प्यायली आहे, कंट्रोल केलं आहे पाणी तहान.
खाता खाता ते पिणार
कशाला कंट्रोल, पाणी पियायचं
नाही पण आता
मी बाहेर
ताण लागतात
हे पिणार, हे खाणार ना, मग त्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं ना, त्याच्यामुळे.
अरे हे किती खान खान खाणार ग?
सध्या ते तेवढंच कट करूया, पाहिजे असेल तर मग अजून कट करू.
हा ते त्याला हे करून रे सिल्वर लावून ठेव.
त्याला जरा हे लावून ना, काय ते
असं डायरेक्ट ओपन ठेवू नको फ्रीजमध्ये.
टिश्यू पेपर लावून ठेवूया वरून ना.
चल केसर.
तर बघू हे व्हाईटवालं जे दिसतंय ते बरोबर आहे ना?
अगं हे बघ बी आहे, हे बघ, हे बघ,
बी आहे ना? हां, हे असंच व्हाईट व्हाईट मला दिसत होतं ना, म्हणून मी तेव्हापासून ना या व्हाईट बिया मी बघायला लागली आहे की या व्हाईट बियाच आहेत ना, कीड नाही आहे ना.
हे बघ बी आहे ती बी. नाही नाही
इकडे हे काय दिसतंय बघ.
अगं नको ना तो विचार करू, नाही आहे ते बघ.
हां नाही, कीड नाही आहे. चला फायनली मस्त आहे कलिंगड.
नाही नाही तरी पण बघा तुम्ही, म्हणजे कापल्यानंतर एकदा चेक करा.
बघायचं ते व्हाईटवाल्या बिया आहेत ना, त्या चेक करायच्या खरं तर.
हा
ते कारण मी खाल्लेलं मला माहिती आहे, माझ्या खरं तर पोटात गेली पण असेल कलिंगडमधली कीड, कारण मी आधी थोडंसं खाल्लं आणि नंतर बघितलं ते, त्याच्यामुळे.
मस्त गोड आहे.
गोड आहे ना?
हो मस्त गोड आहे.
कितीला मागवलेलं? 45ला का 55ला हे कलिंगड?
49 रुपीजला आहे, जवळजवळ 2 किलोच्या वरती आहे तो
49 रुपीजला मागवलेलं ना. बरं आहे, चला मी पण आता खाते. आधी मी पहिला आधी माझं ठेवलं आहे कांदा खोबरं भाजायला, ते भाजून येते आणि मग मी खायला बसते. तो पण तुम्ही खावा आणि नीट बघून खा गं केसर. तर आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. आता जेवलं का निघायचं आहे. आणि जेवणामध्ये आज बनवलं आहे डाळ भात. खरं तर मी याची आमटीच बनवणार होती, पण केसरला आमटी नको होती आणि ॲक्च्युली मला पण नको होती आमटी. म्हटलं थोडंसं ग्रेव्ही टाईप बनवूया, थोडं घट्ट घट्ट मला आवडतं तसं, म्हणून म्हटलं डाळ भात बनवतो. डाळ भात आणि प्रॉन्सची ग्रेव्ही, केसरच्या भाषेत किड्याची भाजी,
सुका प्रॉन सुका प्रॉन सुका
किडा सुक्का,
प्रॉन सुका.
कोलंबी सुक्का बनवली आहे. सुक्का म्हणजे ग्रेव्ही कोलंबीची. मी पण तसंच मी थोडंसं पेल्यामध्ये घेतलं आहे, कारण मला ग्रेव्ही थोडा जास्त घ्यायची होती म्हणून. आणि आता मी पण खाणार आहे. अरे खरं मी डाळ एवढी घेणार नव्हती, पण आता घेतली, आता त्याच्यामध्ये असं मिक्स करून खाणार.
पण तू बोलली होती की मी डाळ घेणार नाहीये, ग्रेव्ही बरोबर खाणार आहे म्हणून.
हा मी खरं घेणारच नव्हती, पण मग थोडीशी घेतली, म्हटलं घेऊया थोडीशी.
हं?
आता हे असं मिक्स केलं. केसरला तसं नाही आवडणार खायला, तिला तिखट लगेच लागतं ना त्याच्यामुळे. आणि असं याच्यामध्ये हा गरम गरम आहे, असं मस्तपैकी पीस कोलंबीचा घेतलेला आहे भातामध्ये आणि मस्त झालं एकदम ना. केसर कोलंबी कशी झाली? केसरने खाल्ली नाही अजून, खाते. मस्त आले पण. तर माझ्याकडे कोकम नव्हतं, त्याच्यामुळे मी कोकम नाही टाकलंय, पण टोमॅटो टाकल्यामुळे मस्त टेस्ट लागते.
Like it? आवडली केसरला पण, तिचं फेवरेट आहे, पण तिला जास्त फ्राय आवडतं.
केसरला आवडणार ना, तिचा आवडीचाच म्हटल्यावर.
पण मी म्हटलं आज मी फ्राय नाही बनवणार, कारण आता जायचं पण आहे.
हम्म.
त्याच्यामुळे म्हटलं पटापट जेवण बनवूया, थोडंसं जेवूया आणि मग निघूया. तर चला आता नंतर भेटतो निघताना, आईकडे जाताना निघतो. कसे आहात आनंद? मजेत ना? खूप दिवसांनी ना, खूप महिन्यांनी भेटलो आपण. तुम्हाला वेळ नसतो, बिझी असतात ना तुम्ही आता. चला, आज संतोष चालवणार आहे गाडी,
मी थोडी चालेल ना तर तुम्ही चालवणार.
तुम्ही बाजूला बसून गाईड करा त्याला.
ट्रेनिंग घेतली हो.
हो हो, लायसन्स वगैरे घेतलंस का?
लायसन काढला, सर्व केलंय.
संतोषला कपडे चेंज करायचा कंटाळा आलाय.
काय नाही, टी शर्ट चांगलं आहे. हा ठीक आहे सर, मग ही काढून ठेवा.
तर गाडीतून जायचंय म्हणून ठीक आहे रे, पण तरी पण. केसर इथे आता उभी आहे पाणी प्यायला. मीच घेतली ती बॉटल. तर इकडे या साईडला उभी आहे. पप्पाला पहिला गाडी बाहेर काढू दे, मग आपण बसूया गाडीत. आनंद आज आराम आहे. मग आनंद स्कूटी लावतील ना त्यांची, मग तुम्ही त्यांना गाईड करा, थोडंसं चालवतील. ए चल बस केसर, सावकाश सावकाश, खूप घाई करते. तर बस बस तू. चला मी पण बसते आता.
एक महिना ट्रेनिंग घेतली.
अच्छा अच्छा अच्छा. बरं आहे, कामावर नेता की नाही मग?
अजून
नाही, कामावरती अलाउड नाही आहे.
नाही आलं नाही.
आल्यावर म्हणजे काय उगाच आपलं कशाला.
मी अलाउड नाही करत.
नाही, पण तुम्ही रोज नेलं ना की तुम्हाला फुल अजून म्हणजे हे येणार,
प्रॅक्टिस होणार ते तर आहेच.
हा.
फुल कॉन्फिडन्स येईल तुम्हाला.
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
हो.
आज संतोष थोडासा हायवेचा पण ड्रायव्हिंगचं हे करेल <laughs> प्रॅक्टिस थोडी थोडी.
हम्म.
तुम्ही कधी आलात गावावरून?
मी 1 ते 10 तारखेपर्यंत होतो मेच्या.
अच्छा, 10 तारखेपर्यंत होतात का?
हा, नंतर असे भेटले असते मग आपल्याला.
हां,
नंतर मी होतो इकडे.
नाही पण त्यांना तेवढे दिवस सुट्टी नाही भेटणार होती ना.
हा, एवढी दिवस नव्हती, फक्त
हा, तुम्ही सुट्टी
हा ना, ते बोललेले ना
7-8 दिवस.
चालू पुढे ना.
2-3 दिवस मी येऊ शकतो, जास्त नाही.
हा, मी 2-3 दिवस येऊ शकतो बोललो होतो, पण त्याच्या जास्त नाही होणार.
बरोबर आहे, त्याच्याचमुळे.
पण गावाला जाऊन पाऊस निसताय, मजा बघ.
हा, पाऊस नंतर भरपूर होता.
जेवढे दिवस गेलो तेवढे दिवस पाऊस.
<laughs>
आम्ही जाण्यापासून ते येईपर्यंत पाऊसच. पण मजा आली ना, असं नाही, फक्त रात्रीचा कंटाळा यायचा, कारण लाईट जाते ना त्याच्यामुळे.
राईट, हा.
बाकी असं काय नाही वाटलं एवढं. उलट मे महिन्यात गेलो तरी पण थंडावा वाटला.
ती त्याच दिवशी होतं ना तुमचं.
हा ना,
नाही तर माझी मॉर्निंगच चालू होती.
अच्छा अच्छा, मॉर्निंगच चालू होती.
हा, मग मला त्या दिवशी मला कॉलेजला जायचं होतं.
नाही हा, पण बरं झालं. पण नंतर काय भाऊच येणार होता, मग मग म्हणून म्हटलं नाही जाऊया, मग मग नको जाऊया.
अच्छा.
मग ते लोकांकडे पाठवलं ते फणस वगैरे आणलेले. लक्ष ठेवा हा तुम्ही आनंद.
नाही नाही, आहे ना, बघितलं.
<laughs>
एकदा अंदाज आला ना आपल्याला या स्पीडला जातं आपलं चढतंय असं.
बरोबर आहे. ब्रिजवरती मेन स्पीड मेंटेन ठेवावा लागत असेल ना?
हा, स्पीड मेंटेन, हा.
हा.
म्हणजे कुठला एक जरा एक्सेलरेटर दिली की अजून किती वेळ जाते ते, सोडला की अजून किती कमी होते.
पाटणा लगेच बमटा लागतो.
हा.
<laughs> त्यांना घाई जास्त.
नाही,
हा बघ कुठून येतो रे बाबा,
मला कशाचीच भीती नाही. ना दुनियाची भीती, ना कोणाची भीती, फक्त चालवायची भीती.
रस्ता देतच नाहीत.
लेफ्टला जास्त पण जागा ठेवून जमत नाही.
हा.
काय मग केसर, बाप्पा गाडी चालवतोय,
तुम्ही रोज चालवा काय बघा, तुम्हाला अजून म्हणजे हे होईल.
मी तिसऱ्यांदा
प्रॅक्टिस होईल ना?
हा, फुल प्रॅक्टिस. आता चांगलं झालं आहे. तुम्ही रोज चालवलं ना, तुम्हाला अजून जरा कॉन्फिडन्स येईल अजून.
हो ना. हायवेला लागलेलो आहोत आता. <laughs> हायवे चालू झाला आता. टर्न घेतला संतोषने हायवेला.
थोडा वेळ चालवणार मग येणार.
हा, आणि मग आनंद चालवतील. <laughs>
थोडी भीती जरा ही करून टाकली ना जरा.
हा, नाही ते तिथं कॉन्फिडन्स आलं ना.
भीती घालवायची आहे.
त्याला हायवेला चालवतो ना,
दोन्ही साईडला बघायला लागते.
काचा हे विंडो मध्ये आपलं आहे, गाड्या बघा मागच्या, पण तुम्ही त्या स्पीडने जाणार ना.
हम्म.
आता लेफ्टनेच घेतली तरी चालेल, असं काय नाही.
लेफ्ट नाही आता, राईट.
हा, तेच बेस्ट आहे.
मगाच्यावर नाही ठेव, कारण ते आठ करत.
हा, कारण राईटने घेतले ना सर्व गाड्या स्पीड नसणार.
हायवेला खूप लक्ष ठेवावं लागतं ना.
हा, हायवेला खूप लक्ष द्यायला लागतं.
हम्म.
लेफ्टने असेल तर काय टेन्शन नाही.
हा, मग असं काय नाही आपल्याला.
थोडा वेळ चालवा आणि दे मग त्यांना.
हो हो हो.
जमताय ना?
नाही नाही
जास्त कसं मला स्पीड अजून जमत नाही.
नाही, ते तर आहेच.
माझं मग असे हातात होतं जास्त स्पीडला, कारण तेवढं अजून एवढं जजमेंट नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
करतोय.
हो मग.
भरपूर चालवलीस.
गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ,
गाडी बघा, सावकाश होत.
गाडी बघ. धन्यवाद इथपर्यंत आणल्याबद्दल. हे कट कर.
अरे हो,
दमला संतोष?
जमला तर सवाल नाही होईल.
नाही, ते सवय नाही ना एवढी चालवायची गाडी.
फर्स्ट टाइम एवढे गेले, पर्यंत गेलो बाबा.
हो ना. केसरला कसं वाटलं पप्पांनी चालवली गाडी?
छान आहे, तिसऱ्यांदा बघते.
तिसऱ्यांदा बघते तू आणि आज हायवेला चालवली ना.
हा.
फायनली हायवे वरती चालवली.
हो, हायवेला चालवले पहिल्यांदाच.
आता गावाला जाण्यासाठी रेडी होतो.
आणि टाइम आहे, एवढ्या लवकर नाही.
एवढ्या लवकर नाही रे, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी बघू आता. हा, चालेल ना थोडं थोडं.
हा, आनंद बिझी असतात ना त्याच्यामुळे.
हा ना.
नाही, 2-3 दिवसासाठी येऊ शकतो पण जास्त दिवस नाही होत.
हा ना, तिथं जास्त दिवसासाठी नाही जमत, सुट्टी नाही मिळत ना.
हा, मग कधी जायचं असेल ना, एकदा घेऊन जायचं, आम्हाला ड्रॉप करा.
हो हो, तसं एकदा त्यांना नाही.
म्हणजे
हा, तसं मग तिकडे तुम्ही चालू शकता तसं.
हा.
हा.
हा, काय सुपरमॅन चाललाय.
सुपरमॅन जातोय.
हा ना.
साईडवर
हा.
साईडवर मस्त काढायला असं.
हा ना, साईडने मस्त पुढे.
हा, तेव्हा लक्षात येत नाही ना.
हा ना.
मला वाटतं किती वर्ष बिल्डिंग.
आता आम्ही चारकोपला आलेलो आहोत.
चारकोप मार्केटला आता आलेलो आहोत.
चारकोपच्या मार्केटला आलेलो आहोत.
आता आपण पोहोचलोय चारकोपच्या मार्केटला.
तिघे तिघे जण बोलले.
<laughs>
आता लवकरच आईच्या घरी पोहोचू.
लवकर म्हणजे काय, 2 मिनिटावरती आहे.
हो, तेच म्हणजे 2-5 मिनिटावरती असं.
हो.
आपल्याला बेकरीमध्ये जायचं आहे ना?
हा, काहीतरी खाऊ घ्यायचंय ना.
बेकरी आपल्या आहे ना ते सिग्नल क्रॉस, ललित बेकरी.
पा.
हा.
काय?
बोल ना, म्हटलं बेकरीत जायचं आहे म्हटलं.
काय आणायचंय?
खाऊ काहीतरी बघू, फरसाण की काय ते नक्की नाही.
फरसाण घ्यायचं आहे, खाऊ खाऊ घ्यायचं. बघू त्या बेकरीमध्ये काय मिळेल ते आपण घ्यायचं.
हा.
हा, तर आपण खरं तर नेहमी येताना घेऊन येतो आपण.
काल मम्मी बोलली नाही ना घेऊन ये म्हणून, तर मी काल घेऊन आलो असतो.
लक्षातच नाही माझ्या. तेच ना.
माझ्या पण लक्षात नव्हतं.
तुझ्या लक्षात असतं का? असतं? तुला फक्त एवढं आठवतं, वेफर घेऊन ये.
गप रे.
हा ना कसं?
कुठे आणतो कधीतरी.
काय?
कधीतरी महिन्यातून एकदा.
हा, पण मला मेसेज पाठवत राहते ते.
हा, मेसेज पाठवत होते पण आपण आणत नाही.
आणत नाही. मला वेफर आण, एक दिवस आला एक, दुसऱ्या दिवशी दोन वेफर आण, तिसऱ्या दिवशी आलं मग तीन वेफर आण. चला तुम्ही जातो बेकरीत.
हा.
मग तुझ्यासाठी आणतो ना खाऊ तर.
आता कुठे आणलं एवढं मी बोलली तरी पण.
तसं काय त्या गावावरून खाल्लंच ना, आणलेलं.
आता भरपूर खाल्लं गावाला जाताना येताना. आता
आता झाला, आता दिवस महिना झाला आता.
तुम्ही दोघीच हे
महिना नाही झालाय.
15 दिवस झालाय.
आता थोडे दिवस काही खायचं नाही बाहेरचं बिलकुलच, समजलं? अरे आपण एकदा तिथून घेतलं पण होतं ना संतोष, काय विसरतो का तू?
मला नाही लक्षात आता कुठं आहे.
नाही काय स्वीट काहीतरी घेतलेलं, मग ते चॉकलेटच घेतलं आपण तिथे.
तिथे हा.
हा, ते काहीतरी काय केलंय तिकडे त्यांनी?
हे तर मध्ये हे काम चालू आहे.
अच्छा, म्हणून ती जाळी टाकली आहे काय? तो कसा रे तू?
क्रॉस करून बेकरी आहे कुठे आपल्याला?
हा हा आपला जो तो टर्न आहे ना त्याच्या पुढे.
तो तिकडे.
हा हा.
मग पुढे आहे ते.
मग आता दुसरं कुठे घेणार?
तू टर्न करून म्हणतेस काय?
तिथल्या साईडला, तिथल्या साईडला कुठे
रस्ता आपला का हे करून आहे ना पुढे.
पुढे आहे.
हे काय इथे आहे ना, मी सांगते ना, माझ्या लक्षात असतं बरोबर, आपण गेलो होतो एकदा असं.
चल उतर, काय घ्यायची तुला?
चला, मी पण उतरते जरा. टोस्ट नाही आहे ते. काय बोल रहा नाव तो?
काय माहिती ना, आपलं पापड तुमचं काय.
<laughs> अय्यमपम, अय्यमपम बोलला.
हा.
हे खूप मला आवडतं खरं तर खायला. हे आमच्या इथे नाही की ती विनोदची मम्मी आम्ही बोलतो नाही काय, आपण त्यांच्या लग्नात गेलेलो बा, माहिती आहे ना केसर, आपण त्या लग्नात गेलेलो, त्यांच्या घरी खूप बनवतात हे.
हा हा. हा, हा.
आणि या पेस्ट्री कोणासाठी आहे?
खूप बनवतात म्हणजे दिवाळीमध्ये वगैरे बनवतात मोस्टली. असं काय त्योहार असेल ना त्यांचा, तेव्हा ते लोक बनवतात.
केक कोणासाठी आहे?
आता इथे मला दिसलं ते, म्हटलं घेऊया, हे सगळ्यांना आवडतं आमच्या घरात.
हा. मम्मी, हे केक कोणासाठी आहे?
केक पण आपण आईकडेच.
हो.
असं म्हणून मी घेतला, मला दिसलं तर. आधी नजर बरोबर तिकडे, म्हणलं अरे हे इकडे दिसतंय, मग घेऊया. तू नाही खाल्ला असेल ना कधीच केसर हे?
आम्ही बघितलंच नाही तर कधी.
हा केसर
माहिती नाही.
नाही माहिती. कशाला फुगतेस?
हम्म.
हे बघ, हे खाऊ बनवलं.
Thank you.
हे माहिती का काय आहे?
पापड आहे.
नाही, हे नावच वेगळं, मी पण फर्स्ट टाइम ऐकतोय.
पापड नाहीये हे. कधी खाल्लंय का हे?
काही फोटो काढतो.
हे तुला माहितीये खाऊ?
नाही.
तुला पण नाही माहिती? हा, अच्छा मप्पम आहे
छापम.
काय?
हे, केरलावाले बनवतात,
छापम.
हा.
आईला माहिती आहे ते.
छापम.
अच्छा.
मस्त लागतं खायला.
हा. गोड असतं काय?
तर मला आज ना त्या बेकरीमध्ये दिसलं हे, मग मी हेच घेतलं, म्हटलं हेच घेऊया खायला.
हा हा हा.
मस्त लागतं बापना.
ते मला असं वाटलं की आपण ते नळ्या वगैरे तळतो ना, तसा काय प्रकार आहे तो.
नाही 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 नाही, स्वीट आहे.
हा.
केरला लोक ना, ते लोक बनवतात हे.
अच्छा. हा हा हा.
त्याचा साचा असतो, तो असा डीप करतात आणि तसंच ते सगळं सोडतात आणि मग ते सुटतं आपोआप.
अच्छा. हा, ते एकदम परफेक्ट शेप मध्ये आहे ना.
हा, आईला माहिती आहे तुला, आईला आईला
हम्म.
छापम लिहिलंय.
आईला.
आणि मम्मी, आणि अजून एक काहीतरी आणलंय ना?
हा. हा, ते नंतर दाखव आईला दाखव.
ते बॉक्सवाला.
हे काय?
अरे मम्मी, ते बॉक्सवाला काहीतरी आणलंय श्रावसाठी केक.
हा. हा, ते आपण सगळ्यांनी खाऊया केक, रवा केक. तो इथे भेटला ना म्हणून आणला. ते अय्यंगर बेकरी आहे ना ती, तिथून आणला.
हा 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 हा. काय हो?
ए गोराई बीचला.
गोराई कशाला?
बाबा काय विचारतात बघ.
मग तुम्हाला पकडून पकडून आणलं.
गोराई बीचला जाऊया काय? कसं तू खाऊन तर बघ.
ए मला थोडा देतो. बघूया काय ते.
उठून बसा.
केरला.
उठून बसा.
बसून खा, बसून.
हो, उठून बसा.
केरला जवळ मला नाही जमणार.
खाऊन बघितलं?
मग कुठं आहे ते?
खाऊन बघ, टेस्ट कर, मग कळेल तुला.
गोड आहे.
गोड आहे.
मस्त लागतं, मला खूप आवडतं. ते दे मम्मीला, दे मम्मीला दे, आईला दे. मला खूप आवडतंय.
घ्या तुम्हाला पण.
नाही नाही, मला नको, मी
झालं पाडून.
असं दिवाळीत बनवायला पण छान आहे ना.
दिवाळीमध्ये बनवतात ते लोक.
हम्म.
तेच आहे, शंकरपाळीसारखंच आहे.
सण वगैरे असं ना.
मला वाटतं आपण फक्त फ्राय करतो ना, ते लोक फ्राय करून पापड
हा,
नाही, थोडासा वेगळा आहे त्यांचं.
टाकतात.
आईला माहिती असेल.
मैद्याचंच आहे.
हा, मैदा पता नाही मला, आईला जास्त माहिती असेल.
मला ते केलं तर.